आपल्या जीवनातील ज्या वैयक्तिक गोष्टी असतात, चार भिंतीच्या आतील ज्या गोष्टी असतात किंवा वैयक्तिक आपले जे कामं असतात किंवा वैयक्तिक लव्ह स्टोरी असेल, वैयक्तिक कोणतंही काम असो ज्याच्यापासून समाजाला फायदा नसतो ना तोटा नसतो, अशा गोष्टी प्रायव्हेटच असतात आणि तो ज्याचा त्याचा अधिकार आहे आणि ज्याचा त्याचा ती आवड आहे, ज्याचं त्याचं ते कर्म आहे. बाकीच्या गोष्टी ज्यामध्ये समाजाला वैयक्तिकरित्या कोणाच्या वैयक्तिक प्रायव्हेट बाबतीमध्ये घटनेमध्ये ज्या वेळेला मध्ये समाज बोलायला लागतो त्यावेळेला संपूर्ण अब्रू इज्जत ही चव्हाट्यावर आलेली असते. आणि ज्या वेळेला ज्या व्यक्तीवर आपण विश्वास ठेवतो, ज्या व्यक्तीसोबत आपण रिलेशन ठेवतो, त्या व्यक्तीनेच जर दोघांपैकीच एकाने जर चार माणसांमध्ये जर चार भिंतीमधील गोष्ट जर लिकेज केली तर त्यावर शब्द उचलणारे, बोट दाखवणारे आणि थोडीशी गोष्ट, थोडीशी चादर फाडलेली असेल तर त्यामध्ये पाय घालून टराटरा फाडणारे या कलियुगामध्ये संख्या कमी नाही. आणि जनसामान्यांमध्ये जीवन जगत असताना आपण पाहतो, ज्या वेळेला उंबरठ्याच्या मधली गोष्ट ज्या वेळेला रस्त्यावर येते त्यावेळेला संपूर्ण जग हे त्या घराची आबरू जास्त बिघडवायला, जास्त आबरू ती चव्हाट्यावर आणायला कुठेही समाज मागे पडत नाही. चांगल्या गोष्टीला कोणी पुढे येत नाही आणि वाईट गोष्टीला कोणाचं वाटोळं जर करायचं असेल किंवा एखाद्याची वाईट बातमी जर हाती पडलेली असेल तर त्यामध्ये योगदान नक्कीच देतात. ह्या इतिहास आपण पाहतोय. अगदी त्याचप्रमाणे आता ही होती पार्श्वभूमी. सध्या जे चालू आहे 2 ते 4 वर्षापासून करुणा धनंजय मुंडे, करूणा शर्मा यांना 2 अपत्ये, मुलगा मुलगी, शिशू उर्फ त्याचं नाव सिशिल धनंजय मुंडे. हे जे प्रकरण आहे हे त्यांचं वैयक्तिक त्यांचं मॅटर आहे आणि वैयक्तिक कौटुंबिक मॅटर हे चव्हाट्यावर आणलं ते म्हणजे करूणा शर्मा यांनी. आणि त्यामध्ये थोडीशीही काचकुचकाई, थोडंसंही मागे न पडता राजकारण्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी सर्वांनीच यामध्ये उडी घेतली आणि सर्व इज्जतीचा पंचनामा रस्त्यावर आणून टराटरा फाडायला सुरुवात केली. ते म्हणजे करूणा शर्मा यांनी आपली इज्जत बाहेर काढली आणि त्याच्यावर सर्वांनी उडी घेतली आणि कामधंदा सोडून वैयक्तिक मॅटरवरती कामाला सर्वच मंडळी लागलेली आपण पाहतोय. अर्थार्थी समाजावरती कुठेही या घटनेचा परिणाम होणार नाही, तो ज्याचा त्याचा वैयक्तिक मॅटर असतो, तरीही त्यामध्ये इंटरेस्ट संपूर्ण नेते मंडळी दाखवत आहे आणि ते आपण पाहतोय. आता यामध्येच नवीन एक खुलासा झालेला आहे, तो म्हणजे धनंजय मुंडे यांचा मुलगा उर्फ शिशू. शिशूने लेटरमध्ये लिहिलेलं आहे की करूणा शर्मा म्हणजे मम्मी, ती आमच्यावरती शारीरिक मानसिक अत्याचार छळ करते, त्यामुळेच आमचे पप्पा हे कधी बेस्ट नव्हते, परंतु इतके वाईटही नाहीत. 2020पासून माझ्यासोबत त्यांचे चांगले रिलेशन आहेत, ते आम्हाला जीव लावतात, सांभाळतात, आम्हाला कमी जास्त काही जर असेल तर पुरवतात, आम्हाला प्रेमाशी बोलतात, प्रेमाने वागतात. परंतु माझी मम्मी करूणा शर्मा हिने त्यांना अडचणीत आणण्यासाठी आम्हाला सुद्धा टार्गेट करायला सुरुवात केलेली आहे आणि जे काही धनंजय मुंडेवरती, पप्पावरती जे आरोप केलेले आहेत ते सारासार चुकीचे आहेत, असं करूणा शर्मा, धनंजय मुंडे यांचा मुलगा शिशू याने आज एका लेटरद्वारे स्टेटमेंट दिलेलं आहे. मीडियासमोर ते लेटर आलेलं आपण पाहतोय. यावर खुलासा करत असताना करूणा शर्मा म्हणते की माझा मुलगा जो बोलतोय ते अगदी बरोबर आहे. मुलांसोबत धनंजय मुंडे यांचे रिलेशन चांगले आहे, प्रेमाचे रिलेशन आहेत, त्यांचे प्रेमाचे नाते हे चांगलेच आहेत, परंतु जो मला धोका दिला यामध्ये आमची परेशानी झाली. माझ्या फ्लॅटचे हप्ते जे आहेत ते सुद्धा भरायला माझ्याकडे पैसे नाहीत. आमची परिस्थिती बिकट होत चाललेली आहे. माझ्यावरती गंभीर आरोप केलेले आहेत. मला जेलमध्ये सुद्धा खोट्या गुन्ह्यांमध्ये टाकण्यात आलं आणि यामध्ये सगळा हात हा धनंजय मुंडे याचा आहे, असं करूणा शर्मा वारंवार म्हणत आलेले आहे. धनंजय मुंडे यांच्या जीवनावरती, जीवनचरित्रावरती शिंतोडे उडवत असताना जी गेल्या 2-4 वर्षापासून करूणा शर्मा यांचं सतत गंभीर आरोप करतानाचे स्टेटमेंट, व्हिडिओज त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरती आपण हमेशा पाहत आलेलो आहोत. यामध्ये खुलासा करत असताना अजून एक सांगितलं की कलेक्टर बीड जिल्हा येथे कलेक्टर ऑफिसमध्ये धनंजय मुंडे, वाल्मिक कराड हे दोघेही आले होते आणि तेथे मला एका रूममध्ये नेऊन वाल्मिक कराड यांनी मारहाण केली आणि मला मारहाण केलेली माझ्या गालावरती व्रण उमटलेले, मी तो फोटोसुद्धा माझ्या अकाउंटवरती शेअर केला होता. आणि मी ज्या वेळेला गुन्हा दाखल करण्यासाठी तेथील CCTV footage मागितले तर CCTV footage अजूनही मला त्यांनी दिलेले नाहीत, असं करूणा शर्मा यांनी स्टेटमेंटमध्ये आपण दिलेलं सांगितलेलं पाहिलं. आणि कालपासून जे चालू आहे मॅटर त्यामध्ये करूणा शर्मा यांनी जे काही आरोप केलेले आहेत आणि कोर्टाने जो निकाल दिलेला आहे 1,25,000 जीवन जगण्यासाठी, उपजीविका भागवण्यासाठी आणि 75,000 मुलीच्या लग्नापर्यंत जो खर्च होईल त्यासाठी कोर्टाने एकूण 2 लाख रुपये किस्त महिन्याला देण्याचं आदेश दिलेला आहे. त्यावरती धनंजय मुंडे आता उच्च न्यायालयामध्ये कोर्टामध्ये जातील, याचिका दाखल करतील किंवा मान्यही करतील, हे पुढील विषय आहे. परंतु या मॅटरमध्ये दोघं सोडून तिसऱ्याने इन्व्हॉल्व्ह होणं हे चुकीचंच आहे आणि न्याय पाहिजेच असेल, अन्याय झालेला असेल करूणा शर्मावर तर गेलेल्या 20 ते 25 वर्षापासून जे काही झालं ते आतापर्यंत त्यांनी 25 वर्षे नेमकं त्यांनी केलं काय? मुलं झाले तरीही त्यांनी कुठेही चर्चा केली नाही, रिलेशन ठेवले. समाजाला इतक्या दिवस माहितीसुद्धा नव्हतं की करूणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांचे रिलेशन काय, करूणा शर्मा ही कोण, नावसुद्धा अगदी माहिती नव्हतं. परंतु आताच करूणा शर्मा ह्या बाहेर का आल्या आणि त्यांनी धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये गुन्हे आरोप करायला का सुरुवात केली? यामध्ये नक्कीच त्यांचं गुपित काही मॅटर असेल, परंतु यामध्ये आपल्यासारख्या दुसऱ्या व्यक्तीने वैयक्तिक कौटुंबिक मॅटरमध्ये इन्व्हॉल्व्ह होणे आणि त्यांच्यावरती बोलणे हे चुकीचं आहे असं आपल्याला मानावंच लागेल. यावरती बोलत असताना, प्रतिक्रिया देत असताना बरीचशी मंडळी आपली प्रतिक्रिया देत होती. त्यामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलेलं आहे की त्यांनी तर जरांगे पाटलांनी तर एकदम गंभीरच आरोप केले. करूणा शर्मा यांनी पाठीमागे एक स्टेटमेंट दिलं होतं की माझ्या बहिणीवरती सुद्धा अत्याचार यांनी केलेला आहे आणि तेच वाक्य मनोजदादा जरांगे पाटील यांनी वापरलेलं आहे. जरांगे पाटील म्हणतात की बलात्कार करणं आणि त्यामधून निर्दोष मुक्तता होऊन आयुष्य आरामात फिरणं हे चुकीचं आहे. आता मी मोकळा झालेलो आहे. यामध्ये आमच्या बहिणीला कुठेही अन्याय झालेला असेल आणि कुठेही काहीही घोटाळा जर निघाला तर आता आम्ही मोकळे झालेलो आहोत. आम्ही एक एकाचा आता तुकडाच पाडणार आहोत. आम्हाला आता दुसरं कोणतंही काम नाही, असं जरांगे पाटील स्टेटमेंटमध्ये स्पष्ट बोललेले आपण पाहिलेलं आहे. यावरती आता पुढे बोलत असताना त्यांनी अजून एक खुलासा केला की धनंजय मुंडे यांच्या या टोळ्या काहीही असो, वैयक्तिकरित्या जीवनावरती त्यांचे आरक्षणाचा मुद्दा जरांगे पाटलांनी हाती धरलेला होता, परंतु आता धनंजय मुंडे हे जरांगे पाटलांच्या निशाण्यावरती आहेत हे आपल्याला मानावंच लागेल. मग ते धनंजय मुंडे यांच्यावरती एवढा राग का? धनंजय मुंडे हे टार्गेटवर कशामुळे? हा सर्व काही खुलासा जरांगे पाटीलच करू शकतात. आपण यावरती टिप्पणी करणं हे चुकीचं आहे, कारण जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी दिवसरात्र एक करून कधी न भेटणारं ऐतिहासिक आरक्षण काही मिळाले आणि काही मिळवायचं राहिलेलंच आहे, पण जे काही झालं ते जरांगे पाटलांमुळे. परंतु जे बीडमध्ये हत्याकांड झालं 9 डिसेंबरला, त्यानंतर बीड जिल्ह्यातील माहोल गरम झाला आणि एक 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 प्रकरणं, आरोप, त्यामध्ये सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया असतील यांनी संपूर्ण बूड ते शेंडा संपूर्णच उघड करायला सुरुवात केली. बीड जिल्ह्यातील संपूर्ण आमदार असतील, सर्वांनी असतील, हे काम हाती घेतलेलं आहे आणि संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून सर्वांनी काम हाती घेतलं. यामध्ये जरांगे पाटलांपासून ते संपूर्ण महाराष्ट्रातील जनसामान्यातील जनतेपासून एकच मागणी झाली, ती म्हणजे संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा. परंतु या प्रकरणावरतीच वेगळं वळण मिळालं आणि वैयक्तिक धनंजय मुंडे यांना टार्गेट करताना आपण पाहतोय. यामध्ये पुराव्यानिशी बोलण्यासाठी तपास चालू आहे. आपण पाहतोय की मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी सुद्धा अजून ॲक्शन घेतलेली नाही आणि आपण यावरती बोलणं हे बरोबर नाही, ही चुकीचंच ठरू शकतं. तपासामध्ये जर पुरावे सापडले, पुराव्यानिशी बोलणं हे योग्य राहील, कारण वैयक्तिकरित्या कोणाला टार्गेट करणं, अब्रू, करिअर, सर्व काही गोष्टी कोणाच्या तरी धोक्यात येऊ शकतात. वैयक्तिक जाती दुश्मनीसाठी कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकत नाहीत कोणी. त्यामुळे संपूर्ण नेते मंडळींनी सुद्धा तपासाच्या SIT, CID संपूर्ण चौकशी दरम्यान सर्व काही जे आहे ते उघड होईल लवकरच. वेट अँड वॉच हीच भूमिका महत्त्वाची ठरेल. त्यामुळे आपण उद्या ज्याला निकाल जर चुकीचा निघाला किंवा पुरावा जर नाही सापडला आणि हे टार्गेट केलेलं जर पाहिलं तर आपण कुठेतरी धोक्यात येऊ शकतो. करूणा शर्मा आणि धनंजय मुंडे ह्या वैयक्तिक प्रायव्हेट त्यांच्या मॅटरमध्ये करूणा शर्मा यांचीसुद्धा चूक आपल्याला दिसून येते, कारण गेलेल्या 20 ते 25 वर्षापासून आमचे संबंध आहेत असं करूणा शर्मा यांनी स्टेटमेंट दिलेलं आपण पाहिलं. आणि आताच नेमकं असं काय घडलं की संपूर्ण स्वतःच्या इज्जतीचा कचरा रस्त्यावर आणायला, चव्हाट्यावर मांडायला सुद्धा मागं पुढं पाहिलं नाही.
तर नक्कीच जे काही आहे ते समाजासमोर लवकरच उघड होणार आहे. तोपर्यंत संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी सर्वांची मागणी आहे आणि लवकरच पोलीस यंत्रणा, CID अशाच नवनवीन न्यूज पाहण्यासाठी News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा आणि नक्कीच आपण जे आता व्हिडिओ पाहिला त्यामध्ये आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा.